लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुंडाविरोधी पथकानं एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतुसासह एका इसमाला जेरबंद केला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक शहरात अवैध शस्त्रे आणि सराईत गुन्हेगार तपासत त्यांच्यावर कारवाई करत आहे. त्या अनुषंगानं सात जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते हे गस्त घालत असताना टवाळखोर इसमांवर कारवाई करण्यात आलेली आहे. सनी संजय कटरे यास मोठ्या शिताफीनं पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलंय. तो गंगापूर गावातील कटारे गल्लीतील राहणारा आहे. त्याच्या ताब्यातून पोलिसांनी एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतुसे असा एकूण एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर देशी बनावटीचे पिस्तल आणि जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आलेले असून सदर इसमाविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिकची माहिती दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
संजय परमार, nashik news, Nashik.